डॉ गावित यांनी एवढे पाप करून पण त्यांचे काही झाले नाही तर आमचे काय होणार? आमदार चंद्रकांत रघुवंशी. जर आम्ही चूक केली असेल तर परमेश्वराने आम्हाला शिक्षाही दिलीच पाहिजे. आमदार चंद्रकांत रघुवंशी.
अ, सर, डॉक्टर विजयकुमार गावित यांनी शिंदे गटाच्या आमदारावर म्हणजे आपल्यावरती आणि आमच्या पाडवीवरती टीका केलेली की आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये आपली मस्ती जी आहे ती जिरवायची, अशी वेगळी टीका केलेली. कसं पाहता याकडे आपण?
बघा, एवढे सर्व पाप करून विजयकुमार गावितांची एवढी लोकांनी तक्रार करून सुद्धा गावित चुकीचं करूनही आजही काही त्यांचं झालेलं नाही. आमच्या विरुद्ध किती बी तक्रारी त्यांना करू द्या, जर आम्ही चुकलो असेल, आम्ही पाप केले असेल तर परमेश्वराने आम्हाला शिक्षा दिलीच पाहिजे या मताचा मी आहे. आणि म्हणून एवढा पापी माणूस जर आमच्यावर बोलत असेल, अरे तुझंच काही झालं नाही, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये देशामध्ये भ्रष्टाचार सर्वात जास्त आदिवासी खात्यामध्ये करणारा मंत्री म्हणून तुम्ही परिचित आहात आणि तुमच्या आजपर्यंत काही झालं नाही तर आमच्या विरुद्ध तर खोट्या तक्रारी आहेत, आमच्या काहीच होणार नाही, आमचा परमेश्वरावर विश्वास.
नाही, पण ज्या पद्धतीने टीकाचे सत्र जे सुरू आहे, त्यामुळं महायुतीमध्ये कुठेतरी बिघाड होतो किंवा महायुती होईल असं वाटतं का आपल्याला नंदुरबारमध्ये?
बघा, आम्ही एकनाथ शिंदे साहेब आणि आदरणीय देवेंद्रजी फडणवीस आणि आदरणीय अजितदादा यांच्या आदेशाचं पालन करणार आहोत. एकीकडे राजेश दादा म्हणतात आम्ही युतीमध्ये लढणार, ते पण भारतीय जनता पक्षाचेच आमदार आहेत. आम्ही सुद्धा म्हणतो की आमचं नेतृत्व जे आदेश देईल, यांनी नाही सांगितलं तर आमच्या नेत्याने सांगितलं की नाही तुम्ही स्वबळावर लढा, आम्ही आमची तयारी आहे, आम्ही सगळ्या गोष्टीला तयार आहोत. फक्त नेत्याचा मान ठेवणं हे आमचं कर्तव्य आहे. ज्या नेत्यांच्या आशीर्वादाने आम्ही आमदार झालेलो आहोत त्या नेत्याने जे शब्द टाकला तो प्रमाण आहे आमच्यासाठी.
नाही, पण ज्या पद्धतीने डॉक्टर गावित यांच्याकडनं टीका केली जाते, एकोपाला गेलेली ही टीका, त्यामुळे अ, युती होईल असं वाटतं का आपल्याला?
सर, डॉक्टर गावितच्या हातात काहीच नाही. भारतीय जनता पक्षाचा जिल्हा अध्यक्ष करण्यासाठी डॉक्टर गावितांनी जीवाचं रान केलं तरी सुद्धा त्यांचा जिल्हा अध्यक्ष झाला नाही. याचाच अर्थ डॉक्टर गावितांचं भारतीय जनता पक्षामध्ये किती वजन आहे हा संशोधनाचा भाग आहे. आणि आज भारतीय जनता पक्षाचं जिल्ह्याचं कुठलीही भूमिका मांडायची असेल तर ती आमदार राजेश पाडवींना अधिकार दिलेले आहेत. महामंत्री विजूभाऊ चौधरी आहेत आणि जिल्हा अध्यक्ष निलेश माळी आहेत. डॉक्टर गावितांना पक्षामध्ये काही अधिकार आहे असं मला तरी वाटत नाही.